प्राध्यापक राजाभाऊ देशमुख कला महाविद्यालय, नांदगाव खंडेश्वर येथे विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासोबतच समाजभान, संस्कृती, स्वधन आणि देशभक्तीची जाणीव प्रज्वलित करण्यासाठी स्नेहसंमेलन अत्यंत महत्त्वाचे व्यासपीठ आहे, असे प्रतिपादन आमदार प्रतापदादा अडसड यांनी केले. विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी संचालित प्राध्यापक राजाभाऊ देशमुख कला महाविद्यालय, नांदगाव खंडेश्वर द्वारा आयोजित स्नेहसंमेलनाचे उद्घाटक म्हणून आमदार अडसड बोलत होते. प्राचार्य डॉक्टर प्यारेलाल सूर्यवंशी समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार सर्वश्री प्रदीप जोशी, उमेश चौकडे, संजय पोफडे, विशाल ढवळे, नवल खिची, भाजपा तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे आणि सरपंच विशाल मेश्राम हे उपस्थित होते. स्नेहसंमेलनाचा समारोप व बक्षीस वितरण कार्यक्रम तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांचे प्रमुख उपस्थितीत झाला. तीन दिवसीय स्नेहसंमेलन दरम्यान विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारे विविध सांस्कृतिक खेळ व क्रीडा कार्यक्रम आयोजित करण्यात आले. माजी विद्यार्थी असोसिएशनद्वारा आयोजित मेळाव्यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. प्राध्यापक नितीन टाले यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आमसभेत भविष्यातील अभिनव उपक्रम राबविण्यासाठी एकमताने ठराव संमत करण्यात आला. संस्थाध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे व पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनामध्ये संपन्न झालेल्या स्नेहसंमेलनाच्या यशस्वी आयोजनाकरिता प्राचार्य प्यारेलाल सूर्यवंशी, प्रभारी प्राध्यापक डॉक्टर विवेक चौधरी, प्राध्यापक चंदा जगताप व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले.
जो विचार या ठिकाणी मांडला की जी मरगळ आलेली आहे ती झटकल्या गेली पाहिजे आणि संवेदना जागृत झाल्या पाहिजे, सामाजिक परिवर्तनाच्या प्रक्रियेला वेग आला पाहिजे, जेणेकरून गेल्या हजारो वर्षाच्या आपल्या इतिहासाच्या प्रवाहामध्ये, संस्कृतीच्या प्रवाहामध्ये जे जे काही संचित आपल्याला मिळालेलं आहे ते पुढे आलं पाहिजे. दादा, आता पुढं पुढल्या शैक्षणिक सत्रापासून आपण नवीन शैक्षणिक धोरण राबवणार आहोत. आम्ही सर्व ॲक्शन मोडवर आहोत आणि तशा पद्धतीनं भारत सरकार आणि राज्य सरकारचं शासन निर्णय सुद्धा निर्गमित झालेला आहे आणि ही संपूर्ण यंत्रणा त्यासाठी सज्ज आहे. आपण.
AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.